हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, AC non AC, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. अतिरिक्त जिल्हाधिकारी ठाणे मनीषा जायभाये यांनी केला वासिंद येथे शासकीय दौरा. अतिरिक्त जिल्हाधिकारी ठाणे मनीषा जायभाये यांनी शासकीय दौरा म्हणून आज सकाळी 11 वाजता वासिंद येथील प्राथमिक आरोग्य केंद्र, जिल्हा परिषद केंद्र शाळा वासिंद पश्चिम तसेच तलाठी कार्यालय वासिंद या शासकीय कार्यालयांना भेट देऊन पाहणी केली. येथील समस्या जाणून घेतल्या. यावेळी अतिरिक्त जिल्हाधिकारी मनीषा जायभाये यांच्यासह शहापूर तहसीलदार परमेश्वर कासुळे, प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सुवेदिका सोनवणे, वासिंद ग्रामपंचायत उपसरपंच सागर कंठे, ग्रामपंचायत सदस्य प्रदीप भालेराव, पोलीस पाटील संध्या उबाळे, मंडळ अधिकारी शशिकांत बनकर, तलाठी सचिन रावते, पत्रकार महेश तारमाळे व इतर कर्मचारी आदी उपस्थित होते. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.